नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पश्चिम बेलवली येथील भुयारी मार्गावर आहोत. भुयारी मार्ग आजपासून रहदारीसाठी नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कॉन्क्रिटीकरणाचं काम या भुयारी मार्गाचं सुरू होतं. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात उड्डाणपुलावर होत होती, परंतु आजपासून हा भुयारी मार्ग सुरू करण्यात आल्यामुळे कुठेतरी उड्डाणपुलावरची जी वाहतूक कोंडी ती कमी होणार आहे. परंतु या भुयारी मार्गातून प्रवास करताना नागरिकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचत असतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विविध समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. अनेक वेळा तक्रार करून देखील पालिका प्रशासनाकडून कुठलीही उपाययोजना त्याबद्दल करण्यात येत नसल्याने नागरिकांमध्ये एक प्रकारे नाराजी या ठिकाणी व्यक्त केली जाते. काही नागरिक आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. नेमकी काय समस्या आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, भुयारी मार्गातून तुम्ही प्रवास करता?
हो, खरंच इथे नेहमी पाणी साचत असतं, त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजे हे मी सांगू शकतो. मागच्या वर्षी पण खोदकाम केलं होतं, पण काय उपयोग झाला नाही. पाणी खूप साचतं, एवढंच बघा.
दरवर्षी पाणी असतं?
हो, दरवर्षी पाणी साचतं, तेवढं बघा. लोकांना त्रास नको व्हायला, एवढं बघा फक्त.
दरवर्षी या ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांना या ठिकाणी सामोरं जावे लागतं. आपण बघितलं तर या ठिकाणी पेवर ब्लॉक आधी होते आणि पेवर ब्लॉक काढून या ठिकाणी कॉन्क्रीटीकरणाचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी प्रवास करताना कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आपण बघितलं तर अजून एक मुद्दा यामध्ये, तर ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी आहे, तो या ठिकाणी हटवून दुसरीकडे स्थलांतरित करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जी वाहतूक कोंडी होते ती कुठेतरी भेटण्यास या ठिकाणी जी वाहतूक कोंडी होते या ठिकाणी ती कुठेतरी कमी होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. या ठिकाणी भुयारी मार्ग सुरू करण्यात आल्यामुळे नागरिकांना एक प्रकारे प्रवास करण्यासाठी सुखकर या ठिकाणी झालेला आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.